श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक सहावा, समास पाचवा, माया ब्रह्म निरूपण. या समासामध्ये श्री समर्थांनी माया आणि ब्रह्म यांचा संबंध कसा आहे, त्यांची लक्षणे कशी आहेत हे सांगितले आहे. माया म्हणजे काय? माया शब्द मा धातूपासून होतो. मा म्हणजे मोजणे, मावणे, समावेश होणे. माया म्हणजे विश्वमातीयस्याम, जिच्यामध्ये विश्व मावते, जी परब्रह्माला मोजमापात आणते ती शक्ती होय. वेदांतात ही महामाया शिरली कोठून? बृहद अरण्य आरण्यक या उपनिषदामध्ये याज्ञवल्क्याने मैत्रेयी स्पष्ट सांगितले की इदम सर्व यदय यदय आत्मा, जे आहे ते सर्व आत्मरूप आहे. अद्वैत दर्शनकारांचे अर्थात श्री समर्थांचे सुद्धा सांगणे असे आहे की विश्वाचे मूळ तत्व एकच एक आत्मा आहे, त्याच्या ठिकाणी अनेकपणा नाही. नेह नानास्ति किंचन, येथे यत किंचितही अनेकपणा नाही. मग प्रश्न असा की अनेकपणाने भरलेले जग कसे निर्माण झाले? त्याचं एक उत्तर असं आहे की आत्म्या वाचून इतर वस्तूच नाही, म्हणून आत्माच अनेकपणाने दिसतो. या उत्तरामध्ये द्वैत व अद्वैत दोन्ही सारखे सत्य ठरतात. परंतु एकपणा आणि अनेकपणा परस्पर विरुद्ध असल्याने दोन्ही एकाच वस्तूच्या बाबतीत सारखे सत्य असू शकत नाही. अद्वैत सत्य आहे असा आत्मज्ञानी पुरुषांचा प्रत्यक्ष अनुभव आहे, तो प्रमाण मानला पाहिजे. येथे आणखी एक मोठा प्रश्न येतो तो असा की आत्मा एकच एक आहे, संपूर्ण सत्य आहे, सर्वव्यापी, अनंत व अविनाशी आहे, हे जर खरे तर त्या आत्म्यामध्ये अनेकपणाने भरलेले, सतत पालटणारे, अंतवंत, अपूर्ण द्वैतमय जगत झालेच कसे? याचे उत्तर असे की प्रथम हे पाहावे की हा प्रश्न येतो कोणाला? आत्मज्ञानी पुरुषाला हा प्रश्न येत नाही, कारण त्याला एकच एक आत्मस्वरूपावाचून इतर काही अनुभवासच येत नाही. अर्थात आत्मज्ञान नसणाऱ्यांना हा प्रश्न येतो. ब्रह्म निराळे, जग निराळे, त्यास पाहणारा मी निराळा आणि माझ्यासारखे आणखी मी निराळे, अशा भेदबुद्धीने अनेकपणांमध्ये जगणाऱ्या जीवांना हा प्रश्न निर्माण होतो. आता तो कसा ते पहा. मी खरोखरच आत्मा आहे, पण अज्ञानामुळे देहबुद्धीचा उदय झाला आणि मी आणि खऱ्या मीला जीवाचा विसर पडला. तो स्वतःला देहरूप मानू लागला. त्यामुळे सगळे दृश्य विश्व त्याला खरे वाटू लागले. एकीकडे आत्मस्वरूप झाकले गेले आणि दुसरीकडे अनेकपणाने भरलेले व सतत पालटणारे जग त्याला सर्वस्वी खरे वाटू लागले. ज्या अज्ञानामुळे हा एवढा अनर्थ झाला ते तरी कोठून आले? या प्रश्नाचे उत्तर असे. शुद्ध निर्गुण व निर्मळ परब्रह्मांमध्ये अक्षरशः अनंत शक्ती वास करतात. त्यापैकी दृश्य किंवा नामरूपे किंवा आकार निर्माण करणारी एक अतिविलक्षण शक्ती आहे. पूर्ण निराकार आणि स्वतंत्र परमात्म वस्तूला अनंत आकार देणारी आणि दृश्याच्या कक्षेत कोंडणारी अशी ही शक्ती प्रथम आत्मस्वरूपावर झाकण घालते. त्या शक्तीचे नाव माया आणि त्या झाकणाचे नाव अज्ञान किंवा अविद्या होय. अज्ञान, अविद्या, भ्रम, अध्यास, देहबुद्धी ही सगळी मायेचीच प्रज्ञा आहे. आत्मज्ञानी पुरुषाला परमात्मवस्तू जशी आहे तशीच अनुभवाला येते. अनंत नामरूपांनी भरलेले आणि क्षणोक्षणी बदलणारे चराचर विश्व त्याला परब्रह्माची स्वानंद लीलाच आहे असे वाटते. मायेच्या प्रभावाने फसून जाऊन तो आत्मस्वरूपाला विसरत नाही आणि दृश्याला खरेपणा देत नाही. परंतु मायेच्या अधीन होऊन अज्ञानामध्ये जगणारा जीव स्थलकाल निमित्तांच्या बंधनात वावरतो. त्यामुळे आत्मस्वरूप तर तो विसरतोच, पण त्याचबरोबर चराचर विश्व संपूर्ण सत्य मानतो. आत्मज्ञानाच्या भूमिकेवरून आपण जर पाहिले तर ब्रह्म आणि त्याची शक्ती माया दोन्ही अगदी एकरूपच आहेत. उलट अज्ञानाच्या भूमिकेवरून पाहिले तर ब्रह्म आणि माया वेगळी वाटतात. म्हणून मानवी बुद्धीच्या पद्धतीने ज्ञानमय ब्रह्म आणि अज्ञानमय माया यांची तुलना करता येते. त्यांची परस्पर विरोधी लक्षणे या समासात श्री समर्थांनी सांगितलेली आहेत. परमात्म वस्तूंचे इतक्या विविध अंगांनी केलेले साधे सोपे वर्णन मराठी भाषेमध्ये अन्यत्र कोठेही नाही. त्यामध्ये उपनिषदांचे सार ओतले आहे. श्री समर्थांच्या तत्वज्ञानाच्या दृष्टीने हा समास अतिमहत्वाचा असा समजला पाहिजे. प्रथम श्री समर्थ आपल्याला असं सांगतात की श्रोता वक्ता संवाद हे सांकेतिक आहे. आपल्याला माया व ब्रह्म यांचे विवेचन करायचे आहे. श्रोत्यांनी असा प्रश्न विचारला की माया आणि ब्रह्म ही कशी असतात? श्रोता व वक्ता यांच्या संवादाच्या मिशाने माया आणि ब्रह्म यांचे विवेचन ऐकावे. ब्रह्म निर्गुण निराकार तर माया सगुण साकार आहे. ब्रह्म अनंत तर माया परिमित आहे. ब्रह्म निर्मळ निश्चळ तर माया चंचल चपळ आहे. ब्रह्म निर्वळ अमर्यादित तर माया मर्यादा स्वरूप आहे. ब्रह्म दिसत नाही तर माया दिसते. ब्रह्म भासत नाही तर माया भासते. ब्रह्म कल्पांतकाळी सुद्धा नाश पावत नाही तर माया नाश पावते.
ब्रह्म निर्माण होत नाही तर माया निर्माण होते. ब्रह्म क्षय पावत नाही तर माया क्षय पावते. ब्रह्म अज्ञानी जीवाला आवडत नाही तर माया अज्ञानी जीवाला आवडते. ब्रह्म जन्मत नाही तर माया जन्मते. ब्रह्म मरत नाही तर माया मरते. ब्रह्म धारणेत धरता येत नाही तर माया धारणेत धरता येते. ब्रह्म फुटत नाही तर माया फुटते. ब्रह्म तुटत नाही तर माया तुटते. ब्रह्म अविनाशी असल्याने अवीट असते तर माया विनाशी असल्याने विटते. ब्रह्म विकारांपासून मुक्त आहे तर माया विकारयुक्त आहे. ब्रह्म काहीच करत नाही तर माया सर्व काही करते. ब्रह्म रूपरहित तर माया नाना रूपसहित आहे, ती नाना रूपे धारण करते. ब्रह्म शाश्वत व एकच एक आहे तर माया पंचभूतात्मक, अशाश्वत आणि अनेकपणाने भरलेली आहे. जे आत्मानात्म विवेकी असतात तेच ब्रह्म आणि माया यांचे खरे स्वरूप जाणतात. ब्रह्म विशाल तर माया लहान आहे. ब्रह्म सार सार सर्वस्व तर माया सारहीन आहे. ब्रह्म स्थलातीत आहे तर माया स्थलयुक्त आहे. तिच्यामध्ये अलीकडे व पलीकडे असा स्थलभेद आहे. विश्वामध्ये जिकडे तिकडे माया पसरली आहे, त्यामुळे ब्रह्म झाकले गेले आहे. परंतु साधू पुरुष मायेच्या पसाऱ्यातून ते शुद्ध ब्रह्मस्वरूप निवडून घेतात. पाण्यावर जमलेले शेवाळे बाजूस सारून खालचे पाणी घ्यावे किंवा दूध पाणी मिसळले असता पाणी बाजूला करून त्यातील दूध प्यावे, त्याचप्रमाणे या विश्वामध्ये माया ब्रह्म कालवलेले आहेत. त्यामधील माया बाजूला सारून शुद्ध ब्रह्माचा अनुभव घ्यावा. ब्रह्म आकाशासारखे निर्मळ तर माया पृथ्वीसारखी मलिन व गढूळ आहे. ब्रह्म अत्यंत सूक्ष्म तर माया आत बाहेर स्थूल आहे. ब्रह्म अतींद्रिय तर माया इंद्रियगम्य आहे. ब्रह्म इंद्रियाच्या कक्षेपलीकडे आहे तर माया इंद्रियाच्या कक्षेत आहे. ब्रह्म सगळीकडे सम किंवा सारखे आहे तर माया सगळीकडे विषम किंवा अधिक उणी आहे. ब्रह्म ध्यानाचा विषय होऊ शकत नाही, पण माया ध्यानाचा विषय होऊ शकते. ब्रह्म पुराव्याने सिद्ध करता येत नाही तर माया पुराव्याने सिद्ध करता येते. ब्रह्म तर्काच्या पलीकडे असल्याने तेथे वादाची बाजूच नाही तर माया तर्काच्या कक्षेत असल्याने तिच्यामध्ये पूर्वपक्ष आणि उत्तरपक्ष अशा वादाच्या दोन्ही बाजू आहेत. ब्रह्म एकमेव सिद्धांत तर माया अनेक पूर्वपक्ष आहे. ब्रह्म शाश्वत सत तर माया अशाश्वत असत आहे. ब्रह्म कर्मरहित व हेतुरहित तर माया कर्ममय व हेतुयुक्त आहे.
ब्रह्म अखंड तर माया खंडित आहे. ब्रह्म सगळीकडे भरगच्च आहे तर माया पंचभूतात्मक पोकळ आहे. ब्रह्म कायमचे पूर्णरूप आहे तर माया जुनाट, कुचकी, नाशवंत आहे. ब्रह्म स्वयंभू आहे म्हणून ते कोणी घडवीत नाही, बनवत नाही, तर माया घडविली जाते, निर्माण करता येते. ब्रह्म पडत नाही, स्थानभ्रष्ट होत नाही, तर माया पडते, स्थानभ्रष्ट होते. तिचे मायापण नाहीसे होते, पण ब्रह्माचे ब्रह्मपण कधी नाहीसे होत नाही. ब्रह्म कधी बिघडत नाही, बाधित होत नाही, तर माया बिघडते, बाधित होते. ब्रह्म जसेच्या तसेच राहते तर माया जशीच्या तशीच राहत नाही. ब्रह्म नाही असे कधीच होत नाही तर माया निरास केल्यास नाहीशी होते. ब्रह्म प्रलयरहित आहे, त्यास शेवट नाही, तर माया प्रलययुक्त आहे, तिला शेवट आहे. ब्रह्म अनंत तर माया अंतवंत आहे. ब्रह्म अत्यंत कोमल, मृदू, नाजूक व माया अत्यंत कठीण आहे. ब्रह्म अतिविशाल तर माया अति आकुंचित आहे. ब्रह्म सर्वकाळ टिकणारे तर माया नाश पावणारी आहे. ब्रह्मवाणीने वर्णन करून सांगता येण्यासारखे नाही तर माया जसे तिचे वर्णन करावे तशी असते. ब्रह्म काळाच्या सत्तेच्या पलीकडे आहे तर माया काळाचे भक्ष्य आहे. ब्रह्म अभंग असल्याने मोडत नाही, जसेच्या तसे राहते, तर माया मोडते, जशीच्या तशीच राहत नाही. अनेक प्रकारची रंगरूपे निर्माण करणे हा सारा मायेचा खेळ आहे. माया ब्रह्मांच्या लक्षणांचा हा विस्तार आता पुरे झाला. या विश्वामध्ये जेवढे काही सचेतन व अचेतन दिसते व बदलत जाऊन नाश पावते ते सगळे माया होय. या सगळ्या चराचर विश्वाला परमात्मा आत बाहेर व्यापून आहे. दृश्य विश्वाच्या सगळ्या बंधनांच्या सीमांच्या पलीकडे परमात्मा निराळेपणाने राहतो. आकाशाचे प्रतिबिंब पाण्यात पडले तरी आकाश पाण्यापासून अलिप्त असते. तसाच परमात्मा सर्वांमध्ये व्यापलेला असून अलिप्त राहतो. विवेक वापरून माया व ब्रह्म एकमेकांपासून वेगळे केले तर जन्म मरण चुकते. संतांस शरण गेल्याने मोक्ष मिळतो. अहो, या संतांचा मोठेपणा सांगावा तितका थोडाच आहे. त्या सांगण्याला सीमाच नाही. कारण जगामध्ये भरून राहिलेला परमात्मा संतांच्या कृपेने आपल्या अंतर्यामी प्रकट होतो. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे माया ब्रह्म निरूपण नाम समास पाचवा समाप्त. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.